मंडळी नमस्कार, मी नीलाक्षी, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर planthanger करायला शिकणार आहोत. macrameविषयी तुम्ही ऐकलंच असाल, तर macrameच्या धाग्यापासून केलं जाणारं spiral planthanger कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर ह्याच्यासाठी ऑफकोर्स आपल्याला macrameचा धागा लागणार आहे आणि असे आठ धागे लागणार आहेत. प्रत्येक धागा जो आहे तो चारशे तीस सेंटीमीटरचा लागणार आहे. असे आठ धागे घेऊया आणि पुढे प्रोसिजर पाहूया. बघा, एक छोटीशी रिंग घेतलेली आहे स्टीलची, त्यामधून पहिला धागा जो आहे ना तो मधोमध दुमडून घेतला आणि त्याचा लूप बनवून तो बाहेर काढलेला आहे. आता ह्याचे दोन भाग आपल्याला मिळाले, एक डावा भाग आणि एक उजवा भाग. तर उजव्या भागामध्ये ना आपल्याला राहिलेले सात धागे आहेत, जे चारशे तीस सेंटीमीटरचा एक धागा आहे तो घालून घ्यायचा आहे. पहिला जसा रिंगमधून लूप केला ना तसेच लूप आपल्याला इथे राहिलेल्या ह्या उजव्या भागावर करायचे आहेत. बघा, मधोमध तो धागा दुमडून घ्यायचा आणि आता तो ह्या मेन धाग्यावरून मागून काढायचा, म्हणजे आपल्याला एक लूप मिळतो. वरचे जी दोन टोकं आहेत ना ती त्या लूपमधून बाहेर काढायची. अशा प्रकारे आपली आपण ती नॉट घालून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे अगदी सोपी पद्धत आहे. आपण मागून तो मेन जी कॉर्ड असते ना त्याच्या मागून आपण तो धागा असा ठेवला की आपल्याला एक लूप मिळतो आणि त्या लूपमधून वरची जी, जी दोन टोकं असतात ना ती बाहेर काढायची आहेत. बघा, दुसरा धागा पण मी घालून घेते. मी थोडं सावकाश करते, त्याच्यामुळे तुम्हाला कळेल की कशा प्रकारे हा लूप तयार करायचा. म्हणजे जसं आपण रिंगमध्ये घालून घेतलं ना अगदी त्याचप्रमाणे आपण इथे सात धागे घालून घेतो आहोत. बघा, आपले सात धागे घालून झालेले आहेत. आता जो राहिलेला जो पहिला भाग होता ना रिंगमध्ये घातलेला, तो डाव्या डावीकडचा भाग, तो धागा घ्यायचा. ती झाली आपली गाईडलाईन. आता ही गाईडलाईन स्ट्रेट ठेवायची आणि ह्याच्यावरती आपले हे जे लाईनमधले धागे होते ना त्यातला पहिला धागा घ्यायचा आणि त्याची आता हिच नॉट घालून घ्यायची. तर हिच नॉट कशी घालायची ते नीट समजून घ्या. तर हिच नॉट घालताना काय करायचं, ह्या गाईडलाईनवरून पहिला धागा आपण असा वर ठेवायचा, त्याचा लूप तयार होईल आणि तोच धागा बघा इथे ठेवला हा धागा, आता लूप तयार झाला, तोच धागा त्या लूपमधून बाहेर काढायचा. असं प्रत्येक धागा आपल्याला काय करायचा आहे, दोन वेळा असा बाहेर काढायचा आणि शेवटपर्यंत वरपर्यंत खेचत घेऊन जायचं आहे, म्हणजे ती हिच नॉट पूर्ण होते. बघा, आता दुसरा धागा आहे, त्याच्यासाठी पण मी तसंच करते. पहिल्यांदा आपण तो लूप बनवला आणि लूपमधून तो धागा जो आहे तो बाहेर काढला, वरपर्यंत खेचत नेला.
आता पुन्हा तोच धागा मी पुन्हा ह्याच्या गाईडलाईनवर ठेवला, तो मागून पुन्हा लूपमधून काढला आणि वरपर्यंत खेचत नेला. आता ही हिच नॉट पूर्ण झाली. आता मी पुढचा धागा घेते, तिसरा धागा. बघा त्याच्यासाठी पुन्हा लूप तयार केला आणि लूपमधून बाहेर काढला. हे पहिला पार्ट झाला. आता दुसऱ्यांदा पुन्हा जेव्हा लूपमधून बाहेर काढू तेव्हा ही हिच नॉट पूर्ण झाली. लक्षात आलं असेल तुम्हाला हिच नॉट कशा प्रकारे घालायची. बघा चौथ्या धाग्यासाठी आपण हिच नॉट घालतो आहोत आणि खूप सोपी आहे पद्धत, फक्त आपल्याला ना टेक्निक कळली पाहिजे. एकदा ती टेक्निक कळली की आपण इझिली ही हिच नॉट घालू शकतो. बघा पाचव्या धाग्यासाठी पण असंच करायचं आहे. टोटल जितके लाईनमध्ये धागे आहेत ना त्या सगळ्या धाग्यांसाठी शेवटपर्यंत आपल्याला असंच करत यायचं आहे. बघा सगळीकडे आपण पुढे पण तसंच करतो आहोत. शेवटपर्यंत आपण करू ना तेव्हा त्या लाईनमध्ये आपल्याला ती एक अशी डिझाईन मिळते. आणि ना ह्या नॉट घालताना लक्षात ठेवायचं की आपण त्या नॉट ना सावकाश घालायच्या, जेणेकरून ना फिनिशिंग चांगलं वाटलं पाहिजे त्या प्रोजेक्टचं. कारण ह्या नॉट जितक्या आपण छान प्रकारे घालू ना तितकं त्याचं फिनिशिंग चांगलं येतं. पहिली लाईन पूर्ण झाली. आता बघा पुन्हा दुसरं जे पहिला जो धागा होता ना ती गाईडलाईन झाली आणि आता राहिलेले जे धागे आहेत उरलेले त्याच्या प्रत्येकाच्या हिच नॉट घालत जायचं आहे, म्हणजे मग दुसरी लाईन आपली अशीच पूर्ण होईल. तर ही गाईडलाईन आहे ना तो धागा स्ट्रेट ठेवायचा आणि खालचे जे धागे आहेत त्या प्रत्येकाची हिच नॉट घालत जायची. म्हणजे प्रत्येक धागा आहे तो दोनदा लूपमधून बाहेर काढायचा, म्हणजे ती हिच नॉट पूर्ण होते. बघा सोपी आहे पद्धत, फक्त एकदा नीट पाहिलं की तुम्हाला हिच नॉट कशी घालायची हे लक्षात येईल. आणि आपल्याला अशा टोटल एकोणीस लाईन करून घ्यायच्या आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी काय करायचं, एक लाईन पूर्ण झाली की आता पुढचा धा-, धागा आहे तो घ्यायचा, ती गाईडलाईन होईल आणि मग राहिलेले जे धागे आहेत त्या सर्वांच्या हिच नॉट घालत जायच्या. असं सेम आपल्याला हे रिपीट करत जायचं आहे. आपली दुसरी लाईनसुद्धा पूर्ण झालेली आहे आणि ही डिझाईन अशी दिसते बघा. तर ते थोडंसं असं सैल होत जातं, म्हणजे शेवटी ना तुम्हाला असं गॅप दिसतो बघा. तर ते कशामुळे होतं माहिती आहे का, की आपण जेव्हा गाईडलाईन स्ट्रेट ठेवतो ना आणि त्याच्या भोवती राहिलेले धागे आपण घेऊन त्याच्या हिच नॉट घालत जातो की नाही, तर त्यावेळी तो गॅप असा थोडासा येत जातो आणि मग ती अशी डिझाईन छान होते. म्हणजे त्या स्पायरल शेप जो आहे ना तो असा छान प्रकारे येतो. तर खूप महत्त्वाचं आहे इथे की आपली जी गाईडलाईन आहे ना ती स्ट्रेट ठेवून आणि मग हिच नॉट घालत जा.
तर पुढचा पहिला धागा आहे तो गाईडलाईन आली आणि आता त्याच्याभोवती राहिलेले जे धागे आहेत त्याच्या हिच नॉट घालत जायचे आहेत. तर अशा आपल्याला ना टोटल एकोणीस लाईन ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर जे हे डिझाईन पूर्ण होईल मग पुढे काय करायचं ते मी दाखवते. बघा टोटल नाईन्टीन रोज आपले एकोणीस रोज पूर्ण झालेले आहेत आणि ही डिझाईन आता अशी दिसते. आता पुढे कसं करायचं ते बघूया. तर आता हे जे राहिलेले धागे आहेत ना त्याच्या आपल्याला स्क्वेअर नॉट्स घालायचे आहेत. म्हणजे आता चार धागे घ्यायचे त्याच्यासाठी. बघा डाव्या बाजूचा धागा मधल्या दोनवर ठेवला, उजव्या बाजूचा धागा जो लूप तयार झाला डाव्या बाजूला त्यातून काढला. आता उजव्या बाजूचा धागा ह्या दोन मधल्या धाग्यांवर ठेवला, डाव्या बाजूचा धागा त्या लूपमधून बाहेर काढला आणि ही अशी नॉट घालून घेतली. ही झाली पहिली स्क्वेअर not. तर ह्या समान अंतरावर म्हणजे सेम लाईनवर आल्या पाहिजेत स्क्वेअर not, एक मागे पुढे असं नाही होता कामा, सगळ्या एका लाईनमध्ये ह्या स्क्वेअर not आल्या पाहिजेत. अशा टोटल आपल्या चार स्क्वेअर नॉट्स इथे पूर्ण होतील. ही दुसरी स्क्वेअर नॉट्स आपण आता घालतो आहोत. बघा आता ही चौथी स्क्वेअर not आपली पूर्ण होती आहे. तर चारही स्क्वेअर not ज्या आहेत ना त्या आपल्या एका रेषेत आलेल्या आहेत, एका लाईनमध्ये आलेल्या आहेत. आता पुढे कसं करायचं ते पण बघूया. आता पुढे काय करायचं की पहिली आणि तिसरी जी आहे ना स्क्वेअर not त्या एकत्र करायच्या. ह्यात पहिली आणि तिसरी एकत्र केली की पहिले दोन धागे डावीकडचे सोडायचे, उजवीकडचे दोन धागे सोडायचे, मध्ये चार धागे आहेत बघा, परत ह्याची स्क्वेअर not घालून घ्यायची. ह्या स्क्वेअर not घालताना ना अंतर किती ठेवायचं हे सुद्धा नीट समजून घ्या. बघा चार ते पाच इंचाचं अंतर ठेवायचं, कारण आपण ह्यामध्ये पॉट ठेवणार आहोत ना, त्यामुळे तेवढं अंतर असलं पाहिजे. तर आपण पहिली आणि तिसरी एकत्र केली होती आणि मग त्याच्या राहिलेल्या धाग्यातून स्क्वेअर not घातली. आता दुसरं आणि दुसरी आणि चौथी एकत्र करायची आणि आता हे राहिलेले धागे आहेत ना तसंच करायचं, डाव्या बाजूचे दोन सोडायचे, उजव्या बाजूचे दोन सोडायचे आणि आता हे चार धागे राहिले ना आपल्याकडे, मग त्याची स्क्वेअर not घालून घ्यायची. तर आणि स्क्वेअर not घालताना पुन्हा एक लक्षात ठेवायचं की सगळ्या स्क्वेअर not ज्या आहेत ना त्या एका रेषेतच आल्या पाहिजेत.
या स्क्वेअर not घातल्यानंतर आपल्याला दिसेल की अजून चार चार धागे राहिलेत बघा बाजूला. मग त्याच्या आणखीन दोन स्क्वेअर not घालून घ्यायच्या. पण ह्या स्क्वेअर not घालताना पुन्हा तेच लक्षात ठेवा की ह्या दोन्ही स्क्वेअर not आहेत ना, त्या मगाशच्या ज्या दोन स्क्वेअर not होत्या त्या एका रेषेमध्ये, त्यांच्या रेषेतच ह्या दोन्ही स्क्वेअर not आल्या पाहिजेत. बघा आता आपल्या सगळ्या स्क्वेअर not पण एका रेषेत घालून झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की पॉट ठेवण्यासाठी हे व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. तर मी अजून एक सेपरेट धागा घेतला, त्याचा लूप तयार करते आणि आता ह्या लूपच्या भोवती आपण काय करायचं, सगळे धागे गुंडाळून घ्यायचे. बघा तो लूप तयार केला आणि जो एक्स्ट्राचा हा धागा घेतला ना तो त्याच्या भोवतीच मी गुंडाळते. आणि हे गुंडाळताना लक्षात ठेवा की थोडंसं टाईट करायचं आहे, बांधायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं ते planthanger आहे ना ते व्यवस्थित होतं. आता ह्या लूपमधून हे शेवटचं जे टोक आहे ना बघा हे बाहेर काढायचं, व्यवस्थित बाहेर काढायचं आणि वरचं जे टोक आहे ना ते खेचायचं. म्हणजे काय होईल की हा लूप सिक्युअर करत करतोय आपण. तर बघा अशा प्रकारे आपलं हे planthanger आहे ना ते तयार झालेलं आहे. हे एक्स्ट्राचे जे धागे आहेत ना ते कट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे spiral planthanger आपलं तयार झालेलं आहे आणि ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पॉट तुम्ही ठेवू शकता आणि कुठलंही छान सुंदर असं प्लांट लावू शकता. यामध्ये मी फन लावलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे planthanger नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत अवश्य पाठ पाठवा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.